नमस्कार, तर स्वागत करते तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळी मला स्वयंपाकाला आज जरा खूपच उशीर झाला, नऊ वाजल्या होत्या. म्हटलं चला पटकन स्वयंपाक करावं, पटकन काय करावं हे सुचत नव्हतं. स्वयंपाकाला असंच खूप उशीर झालेला होता आणि भूक पण खूप लागली होती. म्हटलं मस्त असं टेस्टीही बनवायचं आहे आणि पोट भरेल असंही. तर म्हटलं चला आता पटकन बाजरीच्या भाकरी कराव्यात गरमागरम. मग काय लगेच गॅसवरती तवा ठेवला, लगेच मी बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या. इथे बघा मस्त असं तवा ठेवला, ताट घेतलं एक भाकरी करायला मोठंसं आणि लगेच म्हटलं चला बाजरीच्या भाकरी करून घ्यावेत गरमागरम. मी की नाही ज्वारीचं, बाजरीचं आणि गव्हाचं पीठ आधीच गाळून ठेवते. आपण गिरणीतून पीठ आणलं की लगेच गाळून ठेवून द्यायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण भाकरी किंवा पोळ्या बनवेल तर त्याला गाळायची गरज पडत नाही, वेळ बिलकुल जात नाही आपला. तर इथं बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे. आम्ही बाजरीची भाकरी करताना थोडंसं मीठ घालतो, म्हणजे बाजरीची भाकरी मस्त चवीला लागते. इथे की नाही मी बाजरीच्या भाकरी करून घेते मस्त अशा. तुम्हाला वाटत असेल की बाजरीचं पीठ तू प्लास्टिकच्या पिशवीमध्ये का ठेवलं आहे आणि पिशवी डब्यात, तर बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ दोन्ही एका डब्यात ठेवते मी, त्यामुळं मी गाळून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून देते. इथे बघा मस्त अशा भाकरी करून घेते मी. अगदी पंधरा मिनिटामध्ये मी पाच ते सहा भाकरी करून घेतल्या. बाजरीची भाकरी अशी पातळ आणि छान एकदम कडक जर भाजली ना, खायला खूप मस्त लागते. इथे मस्त अशा गरमागरम मी बाजरीच्या भाकरी करून घेतलेल्या आहेत. ज्या आता नवीन लग्न झालेल्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्यांना भाकरी जर बनवायला जमत नसतील तर त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अगदी परफेक्ट अशी भाकरी कशी बनवायची ती त्या मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. भरपूर साऱ्या टिप्स आणि डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही तो बघू शकता. तर इथे बघा मस्त अगदी काटोकाट टम्म फुगलेली आपली भाकरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत. फक्त अर्ध्या तासामध्ये मी संध्याकाळचा स्वयंपाक केला, पण इतका छान मस्त स्वयंपाक झाला होता, मस्त गावरान बेत केलेला होता. इथे बघा छान अशा भाकरी करून घेतल्या, मस्त गरमागरम भाकरी केलेत म्हटल्यावर म्हटलं काहीतरी झणझणीत झालं पाहिजे, तर म्हटलं मस्त असं गरमागरम पिठलं करून घ्यावं. लगेच गॅसवरती कढई ठेवली, तेल घातलं दोन ते तीन चमचे, जिरे मोहरी घातली फोडणीला.
त्यानंतर कढीपत्ता घातला. इथे बारीक चिरून दोन कांदे घेतले होते मी, बारीक चिरून लसूण घेतला होता सोलून. तुम्ही लसूण इथं ठेचूनही घेऊ शकता. मस्त असा कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण तेलामध्ये घातला, कांदा घालून घेतला आणि आपल्याला छान असा कांदा लसूण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ तेलामध्ये कांदा भाजायचा नाही आहे, थोडासाच लालसर असा कांदा झाला की लगेच यामध्ये मी मसाले घालून घेते. मस्त असं आपण गरमागरम पिठलं बनवणार आहोत, खूप छान लागतं बाजरीची गरमागरम भाकरी आणि पिठलं. तर इथं बघा छोटा एक चमचा हळद घातली, धना पावडर घातलेली आहे, लाल तिखट, काळा मसाला घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घातलं. नंतर हे मिक्स करून घेतलं. अर्धा ग्लास पाणी घातलं, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं होतं. इथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे मी आता आणि अर्धा ग्लास पाण्यामध्ये की नाही मी बेसन पीठ मिक्स करून घेतलं आहे. मी बऱ्याचदा अशा पद्धतीनेच पिठलं बनवते, कारण की असं डायरेक्ट जर आपण बेसन पीठ घातलं ना खूप गुठळ्या होतात, खूप आपल्याला बेसन पीठ हलवावं लागतं पिठलं. तर असं केलं ना बिलकुल गुठळ्या होत नाहीत आणि आपलं पिठलंही खूप छान होतं. तर इथे मस्त असं आपण आता हे पिठलं वैरून घेणार आहोत. मोजून दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे मी पिठलं तयार करून घेतलं. अगदी बरोबर अर्ध्या तासामध्ये माझा मस्त असा पूर्ण स्वयंपाक तयार झाला. छान असं आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे बघा. एक पाच मिनटं छान पिठल्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. मस्त गरमागरम पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला हे माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त असं गरमागरम पिठलं तयार झालेलं आहे. मस्त पिठल्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. मस्त बाजरीची भाकरी आणि पिठलं गरमागरम खूप छान झालेलं होतं. तर आपला हा छोटासा ब्लॉग इथेच संपवते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.